मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. मी प्रीती. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज मी तुम्हाला भे मसाला भेंडी कशी बनवायची त्याची रेसिपी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि त्यासोबत सकाळ सकाळी लवकर उठून घर वगैरे क्लीन केलेलं आहे ते पण दाखवते. तर चला बघूया. बघितलंच असेल तुम्ही, सगळं घर स्वच्छ करून घेतलं होतं, किचन वाटा वगैरे क्लीन केला होता, देवपूजा केली होती. सकाळ सकाळी देवपूजा वगैरे करून घेतली की छान वाटतं. तर इकडं आद्विकचं तिसरंच काहीतरी चालू होतं. आपण गोडे तेल सॉरी खोबऱ्याचं जे तेल असतं ते आपण डोक्याला लावतो. तर आद्विकनं आमच्या नवीन शोध काढला आहे, पावडर घेतो आणि तोच डोक्याला लावतो. तर असं लहान मुलगा आहे, क लहान मुलांचं कसं काही कधी काही करतात ते सांगता येणार नाही. तर इकडं छान अशी भेंडी घेतली होती हिरवीगार आणि आजच घेतली होती. तर भेंडीसुद्धा म्हटलं करावी, आज मसाला भेंडी करायची होती, खूप दिवस झालं होतं करून. तर तुम्हाला एक नवीन पद्धत शिकवते. आपण भरलं वांगं तर खूपदा केलं आहे. वांगं असं व्यवस्थित चिरून मध्यभागी आपण त्यात सगळा मसाला भरतो आणि मग ते भरलं वांगं तयार होतं. तर भेंडीसुद्धा म्हटलं त्याच पद्धतीने एकदा करून बघावी. तर असं अगोदर ना भेंडी अशी स्वच्छ धुवून घेतली व्यवस्थित. त्यानंतर एक सुती कापड घेतलं आणि त्या कापडामध्ये भेंडी सगळी अशी पुसून घेतली, कोरडी केली पूर्ण. भेंडी जर अशी थोडी ओलसर जरी राहिली तर चिरताना चाकूला लागते आणि चिकट चिकट होतं सगळं ते, तर ते व्यवस्थित होत पण नाही आणि खातानासुद्धा नीट लागत नाही. तर अगोदर अशी भेंडी भेंडी पुसून घेतली आणि मग नंतर चिरायला घेतली होती. तर वांगं जसं आपण एकदम मध्यभागी असं चिरतो ना, त्याच पद्धतीने भेंडीसुद्धा अशी चिरून घेतली होती व्यवस्थित मध्यभागी. तर त्याच्यामध्ये मसाला वगैरे भरायला सोपं पडतं, त्यामुळं अशा पद्धतीने भेंडी चिरून घेतली. आपण अनेकदा गोल कापून भेंडी घेतो, अशी चिरतो गोल, तर ही सुद्धा पद्धत एकदा करून बघा, छान लागते भेंडीची भाजी अशा पद्धतीने केल्यास. तर खाण्यामध्ये सुद्धा असा वेगळा बदल आणला ना तर भारी वाटतं आपल्याला, मुलांनासुद्धा खायला. तर अशा पद्धतीने भेंडी सगळी चिरून घेतली. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट मी एक ते तीन दिवसाचं, तीन चार दिवसाचं एकदम वाटून ठेवते, पण आज नेमकं ते पण संपलं होतं. तर सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेतले आणि नंतर त्याचं वाटण करून घेतलं शेंगदाण्याचं. आणि त्यानंतर शेंगदाणे भाजून घेतले, परत त्याचं वाटण करून घेतलं. बघू शकता असं वाटण करून घेतलं होतं, शेंगदाण्याचं कूट बनवलं आणि दोन चमचे कूट घेतलं प्लेटमध्ये, एक प्लेट घेतली त्यामध्ये कूट घेतलं दोन चमचे. आणि नंतर मसाले जे होते थोडंसं एक दो एक दीड चमचा लाल तिखट लाल तिखट टाकलं, त्याचसोबत घरकुल मसाला होता थोडासा, तो एक दीड चमचा घरकुल मसाला पण त्यात टाकला. अशा पद्धतीने घरातले जे काही दो मसाले होते ना, हळद वगैरे, ते हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आपलं काळं तिखट, हे सगळे मसाले टाकले आणि नंतर थोडंसं तेल टाकलं वरनं आणि तेल टाकून मग ते मिक्स करून घेतलं. आणि माझ्याकडं खोबऱ्याचं वाटण बनवलेलं होतं, तर ते वाटणसुद्धा थोडं टाकलं आणि तेल थोडंसं नॉर्मल टाकून छानपैकी मिक्स करून घेतलं ते. तर त्या चमच्याने काय मिक्स करता आलंच नाही, मग म्हटलं हातानंच मिक्स करून घ्यावं पटपट. तर हातानेच असं सगळं एकजीव करून घेतलं, जे मसाले वगैरे टाकलं होतं त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये ते सगळं असं मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि नंतर कोरडं होतं ते थोडं, मग पाणी आर थोडं नॉर्मल पाणी घेतलं आणि पाणी घेऊन परत एकदा छानपैकी असं मिक्स करून घेतलं ते. आणि नंतर जी भेंडी मगाशी उभी चिरली होती अशी मध्यभागी, त्या भेंडीमध्ये मसाला असा आपण जसं वांग्यामध्ये मसाला घालतो ना, मग भरलं वांगं करायच्या टायमाला सेम तसंच भेंडीमध्ये सुद्धा असा मसाला घालून घेतला व्यवस्थित.
तर अशा पद्धतीने भेंडीमध्ये सगळ्या जेवढ्या भेंड्या चिरल्या होत्या त्यात असा मसाला घालून घेतला होता, बघू शकता तुम्ही. आणि मग त्यानंतर कढई तापाय ठेवली, त्यात दोन पळी तेल टाकलं होतं. तुम्हाला जितकं तेलकट किंवा जसं हवं असेल तुम्ही तेल वापरू शकता. आणि थोडंसं सुक्या भाज्यांना कसं जास्त तेल लागत नाही, त्यामुळं जेव्हा आपण सुक्या भाज्या बनवतो ना तर जास्त तेल नाही वापरायचं. मग आपण सुक्या भाज्यांना जास्त तेल लागतच नाही मुळात, तर त्यासाठी तेल टाकलं दोन पळी आणि नंतर जिरी टाकली थोडीशी त्याच्यामध्ये. तर तेल छान गरम झालं होतं, मग नंतर जिरी टाकली थोडी. आणि जिरी टाकल्याच्या नंतर जे खोबऱ्याचं वाटण, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं ह्याचं वाटण बनवलं होतं ते वाटण टाकलं आणि थोडासा मसाला राहिला होता भेंडीमध्ये भरल्यानंतर तो मसाला पण त्यात टाकला आणि छानपैकी तेल सुटूपर्यंत हे जे वाटण होतं मसाला वगैरे ते सगळं तळून घेतलं व्यवस्थित. आणि ना मध्येच गॅस संपला, माझ्या लक्षात आलं नाही. मी नंतर बघते तर म्हणजे लगेच जाणवतं ना आपल्याला, म्हणजे ते आपण भाजी किंवा काही जरी असलं तर ते गरम होत नसलं तर असंही बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं गॅस संपलाय, तर पटकन असा गॅस जोडून घेतला नंतर. तर हे असं हेच होत नव्हतं, म्हणजे असं गरम होत नव्हतं किंवा त्यातनं वाफ येत नव्हती, त्यामुळं लक्षात आलं गॅस संपलाय बहुतेक. त्यासाठी मग परत एकदा सगळं बंद केलं आणि मग गॅस जोड ज्या गॅस जो आहे तो जोडून घेतला व्यवस्थित. नंतर थोडंसं पाणी टाकलं होतं. पाणी टाकल्याच्या नंतर कढई गरम असल्यामुळं थोडीशी वाफ वगैरे आलती, पण गॅस संपल्यामुळं ते व्यवस्थित काय शिजत शिजत नव्हतं. तर मीठ वगैरे टाकलं आणि नंतर मग ते साईडला ठेवून दिली कढई तशीच. तर बघू शकताय मध्येच गॅस संपला होता. असं होतं ऐन वेळेला जर आपण काही करायचं म्हटलं तर नेमकं असं काही ना काही होतंच. तर गॅस संपला होता, माझ्याकडे गॅस होता, मग पटकन असा गॅस जुळून घेतला आणि नंतर कढई ठेवली गॅसवरती परत एकदा आणि छानपैकी त्याला वाफ जाऊपर्यंत असं ताट झापलं व्यवस्थित आणि स्वच्छपणे ताट झापलं आणि त्यानंतर वाफ जाऊपर्यंत ते शिजू दिलं. थोडंसं जास्त पाणी नाही ओतायचं, जर जास्त पाणी ओतलं तर मग भेंडी अशी एकदम चिकट चिकट होते आणि ते बरोबर लागत नाही. तर जित अर्धी अर्धी वाटीच थोडंसं असं नॉर्मल पाणी ओतलं होतं आणि नंतर बघू शकताय पूर्ण अशी भेंडीची भाजी वाफेवरच शिजू दिली नंतर.
आणि परत झाली आपली भेंडीची भाजी तयार. तर अशा पद्धतीने मसाला भेंडी तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते आणि खरंच टेस्टसुद्धा एकदम भारी येते. आपण जसं रोज भा रोजची जी आपण भेंडीची भाजी बनवतो ना अशी गोल कट करून, तर तीसुद्धा छान लागते. पण अशा पद्धतीने पण एकदा करून बघा मुलांच्या डब्याला त्याला, त्यासोबत आपण कामाला वगैरे जेव्हा जातो ना जॉबला वगैरे, तर तिथेसुद्धा एकदम अशी सुट्टी सुटसुटीत अशी भेंडीची भाजी घेऊन जायलासुद्धा एकदम भारी आहे. तर अशा पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. आणि ही छोटीशी रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यासोबत चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला जॉईन करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंतच खात राहा, पित राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. चला ओके, बाय.